आदिनाथ उर्फ आदी गोलंदाजीसाठी सज्ज. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करता येतं. आदिनाथ पहिलाच चेंडू खेळण्यासाठी सज्ज संकेत आणि पहिल्याच चेंडूवर प्रहार केलाय, उडवलाय. 6 धावेने खातं खोललं आपल्या आपल्या संघाचं. पहिल्याच चेंडूवर आपले इरादे स्पष्ट केले. सुंदर फलंदाजी, सुंदर फटकेबाजी आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. मागच्या मॅच मध्ये आपण जर पाहिलं तर सुंदर फलंदाजी केली. संघाची धावसंख्या होती 39 आणि वैयक्तिक महेश कोपटकरची धावसंख्या सुद्धा होती 39. सुंदर फलंदाजी, सुंदर फटकेबाजी आपण महेशच्या माध्यमातून नक्कीच पाहिली. तशीच फलंदाजी या मॅच मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल का? पहिल्या चेंडूवर आपले इरादे स्पष्ट केले. पहिल्या चेंडूवर षटकार ठोकलाय, दुसऱ्या चेंडूवर तसंच काहीसं पाहायला मिळतं. चेंडू बराच काळ हवेत, झेल मात्र ड्रॉप झाला होता, परंतु सुंदर कमबॅक केलाय. मोठा झटका लागतोय, एक मोठा गडी बाद होतोय संकेतच्या रूपात. सुंदर झेल पकडलाय. संकेतची जागा समजणार होती म्हणजे रोहित. सुंदर झेल आपला पाहायला मिळाला, एक मोठा गडी बाद झाला. 2 चेंडूंचा खेळ आतापर्यंत संपलाय. धावसंख्या आहे ती म्हणजे 6 धावा. अजूनही उर्वरित 3 चेंडूंचा खेळ बाकी. पुन्हा एकदा आपण पाहतोय फलंदाजीसाठी तो म्हणजे संकेत. 17 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू संकेत मैदानात दाखल झालाय. सॉरी रोहित. संकेत मात्र बाद झालाय, त्याची जागा समोर झाली तो म्हणजे रोहित. पुन्हा एकदा तयार. पुन्हा एकदा रोहितने उडवलाय लेगच्या दिशेने. एक धाव मिळेल डीच्या स्वरूपात. संघाच्या धावसंख्येत वाढ. संघाची धावसंख्या ती म्हणजे 3 चेंडू आणि 7 धावा. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी. चला याच्यानंतर होणारा सामना असेल तो म्हणजे सखी इलेव्हन विरुद्ध सखी इलेव्हन विरुद्ध बागमांडला. चला दोन्ही संघाचे संघनायक प्लीज आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. BHOSTE विरुद्ध MEGHARE असा आपण सामना पाहतोय. चला सखी इलेव्हन मानगाव विरुद्ध बागमांडला प्लीज आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. सखी इलेव्हन संघाचे संघनायक आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेत. बागमांडला श्रेयस बाळा प्लीज.
चेंडू मात्र निर्धाव जातोय. धावसंख्या ती 4 चेंडू आणि 7 धावा. शेवटचा चेंडू येणे बाकी, सॉरी 8 झालेत, 8. शेवटचा चेंडू बाकी, पाहूया शेवटच्या चेंडूवर किती धावा बनवतायत. आणि पुन्हा एकदा उडवलाय, पाहूया क्षेत्ररक्षक आहे तिथे तैनात. तोपर्यंत एक धाव पूर्ण झाली. संघाची धावसंख्या आहे ती म्हणजे एक षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा. संकेत गोलंदाजी आलाय तो म्हणजे संकेत, पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. सुंदर गोलंदाजी आपण पाहिली. गोलंदाज आधी होता, पहिल्या चेंडूवर षटकार खाल्ल्याच्या नंतर सुंदर कमबॅक केलं. एका षटकात 9 धावा मात्र खर्च केल्या आणि आता मात्र संकेत आलाय पंचांच्या उजव्या बाजूने, उजव्या हाताने गोलंदाजी करतोय. सुरेख चेंडू वावला, फलंदाजाला मात्र चेंडू कळलाय नाहीये. एक धाव मात्र मिळतोय. एका धावेने संघाची धावसंख्या ती म्हणजे डबल फिगर मध्ये 10 धावा. 10 धावा मात्र झाल्या. तर पाहूया पुन्हा एकदा फलंदाज तयार. नक्कीच बागमांडला संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या समोरील संघ आहे तो म्हणजे सखी 11 माणगाव या संघाला मात्र फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलंय. संघाची धावसंख्या ती म्हणजे 2 चेंडू 11 धावा, 1 बाद 11 झालेले आहेत. शेवटचे 3 चेंडूचा खेळ बाकी, पाहूया 3 चेंडूमध्ये किती धावा बनवतायत. सुंदर फलंदाजी आपण या दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून मागच्या मॅच मध्ये पाहिली होती, तशाच प्रकारची काही फलंदाजी या मॅच मध्ये सुद्धा पाहायला मिळेल का? पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण चेंडूच्या खाली आणि झेल ड्रॉप, झेल मात्र ड्रॉप झालाय. तोपर्यंत बघता बघता दोन्ही फलंदाजाने एक धाव घेतलेली आहे. संघाची धावसंख्या ती म्हणजे 2 घेतल्यात, ठीक आहे, 2 धावा घेतल्या आहेत. संघाची धावसंख्या ती म्हणजे 13 धावा. शेवटच्या 2 चेंडूचा खेळ बाकी, 13 धावा मात्र धावफलकावर लागल्यात. नक्कीच क्रिकेटमध्ये 13 अंक अशुभ मानला जातो, परंतु या ठिकाणी या मैदानात कोणासाठी अशुभ ठरतोय आपण पाहूया.
ये क्या हुआ, हे मैदानात काय घडतंय? पंच निर्णय आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतील. चला खेळाडूंनी वाद करायचा नाहीये, योग्य तो निर्णय पंच आमच्यापर्यंत पोहोचवतील. प्लीज खेळाडूंनी बाजूला व्हायचं आहे. आपण अपील केल्याच्या नंतर आपलं काम संपलेलं असतं, बाकीचा निर्णय. एक रन आणि विकेट आहे का? Okay, thank you. शेवटचा चेंडू बाकी, धावसंख्या ती म्हणजे 14 धावा. 14 धावा मात्र झालेत, शेवटचा चेंडू बाकी असणार आहे. अर्थातच 9 चेंडू आणि 14 धावा झाल्यात. आणि आता मात्र उडवलाय पुन्हा एकदा चेंडू बराच काळ हवेत, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, झेल मात्र ड्रॉप झालाय, चेंडू धरणीला दान झालाय. बघता बघता 2 धावा पूर्ण, तिसरी धाव मिळेल का? 3 धावा पूर्ण, चौथी मिळेल का? 3 प्लस विकेट ना? Okay, thank you. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 17 धावा. प्रथम फलंदाजी करताना भोस्ते या संघाने 17 धावा बनवल्या, जिंकण्यासाठी 18 धावांचं आव्हान ठेवलंय. जिंकण्यासाठी 18 धावांची आवश्यकता, 10 चेंडू 18 धावा बनवाव्या लागतील. हा सामना संपताच लगेचच बागमांडला संघाने आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. नक्कीच एक चुरशीचा सामना आपला पाहायला मिळेल. कालच जर पाहिलं तर कोयमांडलामध्ये हे दोन संघ फायनलमध्ये एकमेकांसोबत भिडले होते, बागमांडला आणि मानगाव, परंतु मानगाव संघाचा विजय झाला होता आणि पराभव स्वीकारावा लागला तो म्हणजे बागमांडला संघाला. परंतु या ठिकाणी या मैदानात बागमांडला संघ मानगाव संघाला टक्कर देईल का? नक्कीच मानगाव संघ बागमांडला संघ जर आपण पाहिलं तर सुंदर फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही श्रेयस आणि श्रेयस, श्रेयस बाळा आणि श्रेयस नक्कीच.
श्रेयस आरेकर, नक्कीच त्यांची फलंदाजी आपण पाहणार आहोत याच्या नंतरच्या मॅच मध्ये. त्याच प्रकारे नक्कीच मानगावमध्ये आपण जर पाहिलं तर कुणाल असेल, शुभम असेल, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सुंदर फलंदाजी पाहायला मिळेल. नक्कीच कुणाल बद्दल सांगायचं झालं तर काही वर्षापूर्वी एक अँडरआर्म क्रिकेटर म्हणून मानलं जातं, सुंदर गोलंदाजी त्याची होती. आम्ही एका संघात सुद्धा दोघं खेळलो होतो. सलामीचे फलंदाज दाखल झाले मैदानात, प्रतीक आणि संकेत आणि प्रतीक. गोलंदाजी मार्फत कोण येते, कोणावर विश्वास ठेवता येतो आपण नक्कीच पाहणार आहोत. जिंकण्यासाठी जर आपण पाहिलं तर 10 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. नक्कीच सामन्याला रंगत वाढणार आहे, सामना शेवटच्या चेंडूपर्यंत जाणार आहे. त्याला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, आपल्या आजच्या दिवसात सामने आटपायचे आहेत. नक्कीच वालवटी हा संघ फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. नक्कीच वाट बघतो वालवटी संघ की आपल्या समोर कोणता संघ येईल. गोलंदाजी मार्फत आपण प्रथमेशला पाहतोय, पाहूया प्रथमेश.
याच्याकडे बघायचं सर्वांनी, याच्याकडे. त्याचं हॉल तिकीट द्यायला माहिती.
प्रथमेश,
स्ट्राईकला संकेत येणार आहे, प्रतीक आहे स्ट्राईकला.
प्रथमेश विरुद्ध प्रतीक, प्रतीक विरुद्ध प्रथमेश. प्रथमेश तयार आणि पहिल्याच चेंडूवर उडवलाय क्षेत्ररक्षक आहे तिथे, पाहूया. आणि झेल ड्रॉप झालाय. बघता बघता नो चेंडू, नो. पंचांनी दंडित केले गोलंदाजाला, नो चेंडू. म्हणजे नक्कीच याच्या नंतरचा चेंडू फ्री हिट असणार आहे. एकही चेंडू अद्यापर्यंत अजूनपर्यंत झालेला नाहीये. धावसंख्या ती म्हणजे 3 धावा.
फ्री हिटचा चेंडू असेल, नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. नक्कीच आमचे पंच जयेश गोरिवले यांनी फ्री हिटचा इशारा देखील दिलाय. पाहूया त्या फ्री हिटचा फायदा किती उचलतायत. पुन्हा एकदा फलंदाज तयार प्रतीक, आणि आता मात्र चेंडू निर्धाव जातोय. एक चेंडू आणि 3 धावा मात्र झाल्यात. एक चेंडू आणि 3 धावा झाल्या तर दुसरा चेंडू फेकण्यासाठी सज्ज. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतायत. गोलंदाज तयार आणि आता मात्र उडवला चेंडू. बराच काळ आले, धावा किती मिळतील की गडी बाद होईल. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि आता मात्र गडी बाद झाला. एक मोठा झटका लागलाय. प्रतीक बाद झाला, एक मोठा झटका लागला प्रतीकच्या रूपात. प्रतीकची जागा सांभाळण्यासाठी होते ते म्हणजे नैनेश. संघाची धावसंख्या 1 चेंडू आणि 3 धावा.
बाबू पहिला नो आहे.
पुन्हा एकदा पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत. आणि आता मात्र सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे. सुंदर कमबॅक करताना दिसतायत. चेंडू निर्धाव जातोय, कोणतीही धावे चेंडू येत नाहीये, कोणत्याही नुकसान चेंडू होत नाहीये. संघाची धावसंख्या तिथेच थांबली आहे, ती म्हणजे 3 चेंडू आणि 3 धावा. 3 चेंडू 3 धावा 1 बाद. शेवटचे 2 चेंडूचा खेळ बाकी. पुन्हा एकदा पाहूया आणि आता मात्र पंच निर्णय देतील. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. शेवटचा एक चेंडू येणे बाकी. पहिल्याच चेंडूवर नो चेंडू फेकला होता, परंतु सुंदर कमबॅक करताना दिसतोय. ते सलगचे 4 चेंडू निर्धाव फेकण्यात मात्र यश आले गोलंदाजाला. कोणतीही धाव अजूनपर्यंत 4 चेंडूमध्ये खर्च केली नाहीये. संघाची धावसंख्या ती म्हणजे अजूनपर्यंत 3 धावा. शेवटचा चेंडू येणे बाकी. शेवटच्या चेंडूवर काय घडेल, काय बिघडेल, किती धावा येत आहेत नक्कीच आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा फलंदाज तयार. सुंदर गोलंदाजी आपण पाहतोय प्रथमेश यांच्या माध्यमातून. नैनेश पाहूया, नैनेशच्या बॅटला मात्र चेंडू लागत नाहीये. कशा प्रकारे एक फलंदाजी करतोय नैनेश आपण पाहूया. पुन्हा एकदा लेग साईड खेळून काढल्या, क्षेत्ररक्षक आहे तिथे तैनात. बघता बघता एक धाव पूर्ण, दुसरी धाव मिळेल का?
आणि 2 धावा पूर्ण झाल्यात. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ती म्हणजे 5 धावा. आता मात्र जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता. 5 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता. सलामीचा फलंदाज संकेत अजूनही मैदानात दाखल, अजूनही एकही चेंडू खेळला नाहीये. पहिल्यांदा स्ट्राईकला येतो, कशा प्रकारे फलंदाजी करतोय. आपल्या संघाची संपूर्ण जबाबदारी मात्र संकेतच्या खांद्यावर. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल संकेत, आपल्या संघाला विजयापर्यंत घेऊन जाईल का? तशा प्रकारची फटकेबाजी मात्र संकेतला करावी लागेल. आपल्या संघनायकाने आपला विश्वास ठेवलाय. भावेश गोलंदाजीसाठी आलाय तो म्हणजे भावेश. पाहूया भावेश पंचांच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने गोलंदाजी करण्यासाठी सज्ज भावेश. पाहूया त्याच्या समोर तेवढाच ताकदवार फलंदाज संकेत कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सलामीचा फलंदाज अजूनही एकही चेंडू खेळला नाहीये. पहिला चेंडू फेस करेल. नक्कीच 45 क्रमांकाची जर्सी परिधान केल्यावर खेळाडू नक्कीच हिटमॅन रोहित शर्माचा फॅन. आणि आता मात्र पंचांचा इशारा येतोय, वाईड चेंडू. हिरव्या चेंडूला मात्र पंचांनी वाईड घोषित केले. एक अतिरिक्त धाव मिळणार आहे. या अतिरिक्त धावाने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या ती म्हणजे 6 धावा. पुन्हा एकदा पाहूया गोलंदाज सज्ज आणि आता मात्र उडवलाय चेंडू बराच वेळ हवेत आणि हा येतोय घणाघाती प्रहार. 6 धावेने आपलं खातं खोलतोय. या 6 धावांच्या मध्ये संघाची धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतोय ती म्हणजे 12 धावा. जिंकण्यासाठी आपण जर पाहिलं तर 4 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. नक्कीच स्ट्राईक आल्यानंतर पहिल्याच चेंडूवर प्रहार केलाय. 6 धावेने आपलं खातं खोललंय.
एक शॉट मारा पाहिजे नाही आणि
सुंदर कमबॅक करताना दिसता येतं. पहिल्या षटकात जर आपण पाहिलं तर 5 चेंडू संकेत नॉन स्ट्राईकवर होते. जशी त्यांना स्ट्राईक भेटली पहिल्याच चेंडूवर मात्र त्यांनी षटकार ठोकलाय. आपल्या संघाला मात्र विजयाच्या दिशेने घेऊन चालले. तर पाहूया आपल्या संघाला विजय मिळवून देतील का की गोलंदाज कमबॅक करतील. पहिल्याच चेंडूवर प्रहार केलाय. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, फलंदाज सज्ज. संकेत आपल्या संघासाठी काय संकेत देत आहेत पाहूया. पुन्हा एकदा एक धाव मिळेल डीच्या स्वरूपात. स्ट्राईक रोटेट असेल, नक्कीच प्रेशर असेल फलंदाजावर, कारण की सलामीचा फलंदाज आता नॉन स्ट्राईकला आहे.
चेंडू बाकी आहे 3, धावा करायच्या आहेत 5. 3 चेंडू मध्ये 5 धावांची आवश्यकता. पाहूया गोलंदाज कमबॅक करेल का? पहिल्या चेंडूवर षटकार घालल्याच्या नंतर सुंदर कमबॅक करेल का? पुन्हा एकदा पाहूया. गोलंदाज तयार, फलंदाज तयार. आणि हे काय करताय? जर कॅच पकडला तर स्ट्राईक, नवीन फलंदाज स्ट्राईकला येईल. जिंकण्यासाठी आपण जर पाहिलं तर 2 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. नवीन फलंदाज मैदानात दाखल झालाय मोहित. नक्कीच मी पहिलंच म्हटलं होतं की हा सामना शेवटच्या चेंडूपर्यंत जाणार. या चेंडूवर सिंगल येणार का? 2 चेंडू 5, 2 चेंडू मध्ये 5 धावांची आवश्यकता. हा सामना संपताच लगेचच बागमांडला संघ आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. आणि आता मात्र उडवलाय चेंडू बराच काळ हवेत आणि पुन्हा एकदा झेल झालाय. नवीन फलंदाज स्ट्राईकला संकेत. एकच चेंडू, 2 चेंडू खेळून नॉन स्ट्राईकला उभा. एक चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता, म्हणजे षटकारच ठोकावा लागेल. फलंदाजाचं नाव आदिनाथ. सुंदर गोलंदाजी आपण याच्या माध्यमातून पाहिली, त्याच प्रकारची फलंदाजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल का? आपल्या संघाची संपूर्ण जबाबदारी आदिनाथच्या खांद्यावर. पाहूया आदिनाथ कशा प्रकारे फलंदाजी करतोय. एक चेंडू आणि 6 धावा, 5 धावा सॉरी, षटकार ठोकावा लागेल. ज्या फलंदाजाच्या बॅटमधून एक षटकार आला होता तो फलंदाज मात्र नॉन स्ट्राईकला उभा. आणि अभिनंदन, सामना जिंकलाय तो म्हणजे.